जय नरहरी. अक्कलकोटमध्ये होणार राज्यस्तरीय सोनार समाजाच्या एकशे अकरा समाजरत्नांचा सन्मान. स्वामी समर्थांच्या नगरीत उसळणार सोनार समाजाचा जनसागर. सोनार हक्क परिषदेच्या वतीने अठरा मे रोजी होणार भव्य कार्यक्रमाचे आयोजन. राज्यात सोनार समाजाचे पदाधिकारी समाज ऐक्यासाठी व संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे विचार घराघरात पोहोचविण्यासाठी विविध स्तरातून कार्य करतात. काही पदाधिकारी प्रत्यक्ष संघटनेत राहून कार्य करतात, तर काही अप्रत्यक्षरित्या सामाजिक कार्यात सहभागी झालेले असून त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेत अशा समाजरत्नांना वेळोवेळी वेगवेगळ्या मंचावर सन्मानित करून त्यांना सुवर्ण रत्न सन्मानाने सन्मानित केले जाते. शोध समाज मनाचा, ध्यास समाज एकतेचा हा घोषवाक्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर सोनार हक्क परिषद कार्य करीत असून ह्या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. ह्या वर्षी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अक्कलकोट शहरात संपूर्ण राज्यातील एकशे अकरा विविध क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असलेल्या समाजरत्नांचा सन्मान चिन्ह, सन्मानपत्र सोनार हक्क परिषदेचे संस्थापक, पदाधिकारी, शिवसेना पक्षाचे नेते मंडळी, स्वराज्य संघटनेचे नेते मंडळी यांचे प्रमुख उपस्थितीत देऊन सुवर्णरत्नांचा सन्मान केला जाणार आहे. विशेष म्हणजे स्वामी समर्थाच्या अक्कलकोट भूमीत अठरा मे रोजी ह्या कार्यक्रमाचे भव्य आयोजन होणार असल्याने संपूर्ण सोनार समाजात ह्या कार्यक्रमाची उत्सुकता लागलेली आहे. कार्यक्रमाचे आयोजक संयोजक चंद्रकांत दादा वेदपाठक व मित्रमंडळाने ह्या कार्यक्रमाची भव्यता पाहता कार्यक्रमाचे सुंदर आयोजन केलेले असून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज प्रतिष्ठान अक्कलकोट आणि चंद्रकांत दादा वेदपाठक मित्रमंडळ निरंतर प्रयत्नरत असून अठरा तारखेला अक्कलकोट शहरात हजारो सोनार बांधव ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असून या भव्य दिव्य समाज मेळाव्यात संपूर्ण राज्यातून सोनार समाज बांधवांनी सहपरिवार उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक संयोजक चंद्रकांत दादा वेदपाठक अक्कलकोट यांनी स्वर्णकार समाज प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्णवार्ताच्या माध्यमातून केलं आहे. धन्यवाद. जय नरहरी.